मेरा वचन ही है मेरा शासन. लोक गुणाचा वारसा स्वीकारतात. मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आणि एवढी मोठी संख्या आहे.
एक स्टेटमेंट, एक वक्तव्य आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभर चर्चा. पंकजा गोपीनाथ मुंडे या नावासोबत जणू हे समीकरण झालेलं आहे. पंकजा मुंडे काहीतरी बोलतात आणि त्याचे राजकीय अन्वयार्थ निघत नाहीत. पंकजा मुंडे काही बोलतात आणि त्याचे पडसाद उमटत नाहीत, किंवा पंकजा मुंडे काही बोलतात आणि त्याचे काहीच परिणाम होत नाहीत, असं कधी झालं नाही. पंकजा मुंडे यांच्या राजकीय व्यवस्थापनामध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांना सुरुवातीला आमदार आणि नंतर मंत्री केलं. एक साधारण खातं देऊन का होईना पण त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिल्याच्या नंतर पंकजा मुंडे आपल्या राजकीय विस्ताराबद्दल आता मात्र खुल्या मनाने आणि खुलेपणाने बोलत आहेत. आष्टीमधल्या सुरेश धसांच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी केलेले ओरखंडे, त्यांनी दाखवलेले निखारे आणि त्यांच्या शब्दातला जो दाह होता तो राजकीय अन्वयार्थ काढण्यासारखा होता. आष्टीच्या नंतर नाशिकमधून त्यांनी काल केलेलं वक्तव्य, त्या वक्तव्याचा पर्यास आणि विपर्यास जर आम्ही शब्दांकित करायचं ठरवलं तर त्याच्या विश्लेषणामध्ये आम्हाला पंकजा मुंडे यांच्या राजकीय महत्वाकांक्षा विस्तारलेल्या आणि विस्फारलेल्या दिसतात. त्यांचं स्टेटमेंट असं होतं की गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारा एक वर्ग जर एका जाग्यावर आला तर त्याचा एक स्वतंत्र पक्ष होऊ शकतो. या वक्तव्याच्या सुरुवातीचं वाक्य होतं की भारतीय जनता पार्टी ही गोपीनाथ मुंडे यांनी उभा केली. हा पक्ष माझ्या बापाचा म्हणणाऱ्या पंकजा मुंडे आपल्या वडील आणि पक्षाचा संबंध जोडताना काय पहिल्यांदा दिसल्या नाहीत. यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेकदा भारतीय जनता पार्टी हा आपल्या बापाचा म्हणजेच स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी उभा केलेला हा पक्ष आहे असं त्या म्हटले आहे. मात्र त्या आत्ताच असं का म्हणतात? त्या म्हणण्याचे काही अर्थ आहेत का? आष्टी आणि नाशिक या दोन ठिकाणी त्यांनी केलेल्या वक्तव्याचे राजकीय परिणाम आणि राजकीय दाहकता जर आम्ही लक्षात घेतलं तर पंकजा मुंडे यांच्या राजकीय दिशा आणि दशेबद्दलचे अनुमान आम्हाला काढायला सोपं जातं. सुरेश धस आणि पंकजा मुंडे यांच्यामधलं जे वाकयुद्ध आहे ते लपून राहिलेलं नाही. गुलाल अंगावरचा पडत नाही तोपर्यंत सुरेश धसांनी थेट माझ्या विरोधात पंकजा मुंडे यांनी काम केलं, मला पाडण्याचे अतोनात प्रयत्न केले अशा प्रकारचं जाहीर वक्तव्य करून पंकजा मुंडे यांच्या समोर थेट आव्हान दिलं. पक्षाने याच्यावरचं निरीक्षण मांडलं की सुरेश धसांनी असं बोलू नये किंवा पंकजा मुंडे यांनी सुद्धा थेट याच्यावर उत्तर देण्याचं टाळलं. मात्र थेट धसांच्याच कार्यक्रमामध्ये मी शिवगामिनी आहे आणि माझा शब्द हेच माझं वचन असतं असं म्हणताना त्यांनी निवडणुकीच्या काळामध्ये आपण कुणालाही धोका दिला नाही असं अप्रत्यक्ष सांगितलं. सुरेश धसांनी मात्र त्याच वेळेस जेव्हा त्यांनी पंकजा मुंडे यांच्यावर आरोप केला होता तेव्हा असं सांगितलं होतं की माझ्याकडे तशा संबंधातले पुरावे आहेत, ज्या पुराव्याच्या अंती असं लक्षात येतं की पंकजा मुंडे यांनी सुरेश धस यांचा पराभव करण्यासाठीचा प्रयत्न केला.
आष्टीच्या याच कार्यक्रमामध्ये पंकजा मुंडे असं म्हटल्या की या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार आणि राष्ट्रवादीच्या खासदारांसाठी भारतीय जनता पार्टीच्या कार्यक्रमात टाळ्या वाजतात. हे सांगताना त्यांनी फडणवीसांना हेच दाखवून दिलं की धसांच्या लोकांनी राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे. याच कार्यक्रमामध्ये त्यांनी वक्तव्य करताना हे पण सांगितलं की ज्यांना बाहुबली असं म्हटलं जातं, सुरेश धस यांच्याकडून ज्यांना बाहुबली म्हटलं गेलं त्या देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जर बाहुबली हा शब्द प्रयोग केला जात असेल तर या सुरेश धसांनी किंवा इतरत्र आणखीन कोणी मला शिवगामिनी या शब्दांनी कधी प्रयोग केला होता? जर मी शिवगामिनी असेल आणि जर देवेंद्र फडणवीस हे बाहुबली असतील तर त्या दृष्टीने माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दलचं ममत्व आहे. पुन्हा एकदा आपली राजकीय सिनियरिटी, आपले राजकीय वारसदार म्हणून ज्येष्ठपण त्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्या समक्ष बोलून दाखवलेलं आहे. कधी काळी जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री म्हणून फडणवीसांना एक प्रकारचं स्पर्धात्मक आव्हान देणाऱ्या पंकजा आष्टीमध्ये सुद्धा मला देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचं ममत्व आहे हे सांगत असताना स्वतःचं माऊलीपण किंवा स्वतःचं आईपण पुन्हा एकदा त्यांनी समोर आणलेलं आहे. या शब्दांचे प्रयोग, या शब्दांचे अर्थ जर आम्ही या शब्दांची जर उकल करण्याचा प्रयत्न केला तर पंकजा मुंडे एका निर्ढावलेल्या नाही म्हणता येईल. पंकजा मुंडे मात्र एका निर्धारपूर्वक भूमिकेमध्ये येत आहेत काय किंवा त्याबद्दलची चाचपणी सुरू आहे काय अशा प्रकारची शंका येते. त्यांनी एक वक्तव्य खूप महत्त्वाचं केलेलं आहे. आष्टीमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं की हा जिल्हा गडांचा आहे, गड किल्ल्यांचा आहे, इथे आम्ही गादीला मानतो, व्यक्तीला नाही. कुणास ठाऊक धनंजय मुंडे यांचा मुक्काम ज्या भगवानगडावर झाला त्या मुक्कामाचे राजकीय अन्वयार्थ किंवा त्या मुक्कामाची दाहकता लक्षात घेत आम्ही कुठल्याही व्यक्तीला न मानता गादीला मानतो अशा प्रकारचं वक्तव्य करून थेट महंतांकडे अंगुली निर्देश पंकजा मुंडेंनी केला आहे का? नाशिकमधल्या वक्तव्यामध्ये त्यांनी हे पण सांगितलं की गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारा जो वर्ग आहे त्या वर्गाने माझ्याकडे त्याच्यानंतर मुंडे साहेबांच्या नंतर मला साथ दिली. मात्र हे सांगत असताना त्यांनी असं सांगितलं की मी त्यांची गुणात्मक वंशज आहे. त्यासाठी त्यांनी जो निकष आणि जो मानक लावलेला आहे तो आहे गुणात्मक. याचा अर्थ दुसरा असा आहे की कोण असा वंशज आहे काय की ज्याला गुणात्मक स्पर्धेतून त्या बाजूला सारण्याचा प्रयत्न करत आहे? ते धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलत आहेत का? धनंजय मुंडे एका प्रकरणाच्या अंती ज्या राजकीय घेऱ्यामध्ये घेरले जात आहेत गेली 60 दिवसापासून, या 60 दिवसामध्ये त्यांची बहीण भावाच्या पाठीशी उभा राहताना दिसली नाही. किंबहुना या प्रकरणामध्ये जेव्हा जेव्हा पंकजा मुंडे यांनी वक्तव्य केली तेव्हा तेव्हा धनंजय मुंडे यांचं पालकमंत्रीपद आणि माझं पालकमंत्रीपद याची एक तुलना केलेली आहे.
गुन्हेगारीच्या अनुषंगाने असेल किंवा भ्रष्टाचाराच्या अनुषंगाने असेल किंवा कुठल्याही बीडच्या संदर्भाने उपस्थित होण्याच्या प्रश्नाच्या संदर्भाने असेल, पंकजा मुंडे यांनी वेळोवेळी हे दाखवून दिलं की माझ्या पालकमंत्री पदाच्या काळामध्ये अमुक गोष्ट झाली नाही, तमुक गोष्ट झाली नाही. याचा दुसरा अर्थ असा होतो की धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्री पदाच्या काळात काही चुका झाल्यात, काही गलत्या झाल्यात, काही गुन्हे झालेत आणि काही आरोप झालेत. खरं म्हणजे धनंजय मुंडे यांनी लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने बहिणीच्या पाठीशी भाऊ म्हणूनचे कर्तव्य बजावले, त्या दृष्टीने एका प्रकरणामध्ये जेव्हा आपला भाऊ घेरला जातोय तेव्हा मात्र बहीण त्या ताकदीने, त्या क्षमतेने आणि त्या उदार भावनेने भावाच्या पाठीशी उभा राहताना दिसून आली नाही. मुळात राजकीय स्पर्धेमध्ये नाते नसतात, राजकीय स्पर्धेमध्ये भाऊ बहीण काही नसतं, स्पर्धक हा स्पर्धक असतो. धनंजय मुंडे यांची राजकीय गच्छंती, राजकीय माघार आणि राजकीय उतरण जर होणार असेल तर नक्कीच त्याच दिशेने आपल्याला राजकीय चढाई करण्याची संधी आहे असं कुठल्याही राजकीय स्पर्धकाला वाटणं नैसर्गिक आहे. जर ते पंकजा मुंडे यांना वाटत असेल तर त्यात चूकही काही नाही. पंकजा मुंडे यांना धनंजय मुंडे यांच्या रिकाम्या झालेल्या पोकळीमध्ये स्वतःचं राजकीय व्यवस्थापन जर पाहावं लागत असेल किंवा त्या पाहत असतील तर ते नैसर्गिक आहे. नात्यांच्या गरिमेमध्ये धनंजय मुंडे यांच्या पाठीशी उभा राहावं का न राहावं हे त्यांच्यामधल्या बहिणीचा प्रश्न आहे. पण त्यांच्यामधल्या नेतृत्वाने आणि त्यांच्यामधल्या राजकीय परिघाने, महत्त्वाकांक्षेने या वर्तमान काळामधल्या सर्व घटनांमध्ये राजकीय लाभ घेता येतो का अशा प्रकारच्या सर्व शक्यता त्यांनी पडताळल्या आहेत, हे आम्हाला नाकारता येणार नाही.